सध्या राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्व राजकीय पक्षांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. सात तारखेला कोल्हापूर लोकसभेसाठी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज शाहूमिल येथील कोटीतीर्थ तलाव या ठिकाणाहून संजय मंडलिकांच्या प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि उमेदवार संजय मंडलिक हे उपस्थित होते. ही प्रचार फेरी कोटीतीर्थ तलाव, मातंग वसाहत, राजारामपुरी बस रूट, मारुती मंदिर ते जनता बाजार अशी निघाली. यावेळी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक म्हणाले,
अतिशय आनंद झालेला आहे. विशेषतः कोल्हा या प्रचाराची रणधुमाळी सुरूच आहे, पण औपचारिकरित्या कधीतरी सुरुवात करायला पाहिजे. या दृष्टीनं कोल्हापूरचे माजी आमदार आणि नियोजन मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब साहेब आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आज आम्ही नेहमीच्या ज्या पवित्र जागेला सुरुवात करतोय. कोटीतीर्थ हे दर निवडणुकीचं आमचं प्रचाराचं शुभारंभाचं ठिकाण आहे. आमच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय. निश्चितपणानं प्रचार जरी आधी सुरू झाला असला तर आजच्या या शुभारंभाच्या निमित्तानं अधिक जोम येणार आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. काही नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न गेल्या वीस वीस पंचवीस दिवसापूर्वी झाला होता, पण आठ दिवसामध्ये ते वातावरण बदललेलं आहे आणि हे बदललेलं वातावरण अशाच पद्धतीनं आम्हाला समर्थन वाढत जाणार आहे आणि पुढच्या काळामध्ये फार मोठी भगवी लाट या मतदारसंघामध्ये येणार
वीरेंद्र मंडलिक यांनी केलेल्या वक्तव्यावर सतेज पाटील यांनी वीरेंद्र मंडलिक अजून बालिश आहेत, त्यांच्या म्हणजे त्यांचं वय अजून कमी असल्यावर त्यांच्याशी वक्तव्य करताय असं म्हण म्हणण्याचं काय सांगणार?
आहे. सतेज पाटील हे शाहू महाराजांचे प्रवक्ते आहेत का एवढंच माझं म्हणणं आहे. हे वक्तव्य केले उमेदवारांना, उमेदवारांनी बोललं असतं तर बरं झालं असतं, प्रवक्त्यांनी बोललं तर प्रवक्ते उत्तर देतील त्याला.
यावेळी महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.